SANGLI जिल्हा बँकेत 70% भूमिपुत्रांना संधी, शासनाचे आदेश. नोकरभरतीसाठी 3 कंपन्यांची शिफारस. राज्यातील सर्व जिल्हा बँकांमध्ये यापुढे नोकरभरती करताना 70% जागा बँकेचे कार्यक्षेत्र असलेल्या त्या जिल्ह्यातील स्थानिक उमेदवारांसाठी राखीव ठेवाव्यात. उर्वरित 30% जागा अन्य जिल्ह्यातील उमेदवारांसाठी खुल्या, पण जिल्ह्याबाहेरील उमेदवार न मिळाल्यास स्थानिक असतील उमेदवारांची भरती करता येईल. दरम्यान जिल्हा बँकांमधील नोकरभरती IBPS, TCS आणि MKCL या 3 कंपन्यांकडून करण्यात यावी, अन्य कोणत्याही कंपनीकडून करू नये असे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. राज्यातील सर्व जिल्हा बँकांसाठी हे आदेश लागू असणार आहेत. राज्यातील जिल्हा बँकांमध्ये होणाऱ्या नोकरभरतीबाबत सहकार विभागाने 31 ऑक्टोबर रोजी नवीन आदेश जारी केला आहे. सहकार विभागाचे अप्पर निबंधक तथा सहसचिव संतोष पाटील यांनी हा आदेश काढलेला आहे. यात म्हटलं आहे की राज्यातील काही जिल्हा बँकांमध्ये सहकार आयुक्तांच्या स्तरावरील तालिकेमधील संस्थांची निवड करून नोकरभरती सुरू आहे. मात्र अशा प्रकारे नोकरभरती प्रक्रियेतील काही संस्थांबाबत लोकप्रतिनिधी, उमेदवार आणि नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारींच्या अनुषंगाने सहकार आयुक्तांनी शासनास जिल्हा बँकांमधील नोकरभरती IBPS, TCS आणि MKCL या कंपन्यांमार्फतच राबवण्यात यावी असा प्रस्ताव दिला. तो शासनाने मान्य केला असून या 3 कंपन्यांमार्फत राज्यातील सर्व जिल्हा बँकांमध्ये नोकरभरती करावी असे आदेश शासनाने दिले आहेत. तसेच यापूर्वी ज्या 6 कंपन्यांना मान्यता दिली होती ती रद्द करण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.